लिव्ह इन रिलेशनशिप, अश्लील फोटोज, पन्नास व्हिडिओज, युपीएससीचा विद्यार्थी आणि घरातच सिलेंडरचा स्फोट. Delhi तील गांधी विहारमध्ये काही आठवड्यांपूर्वी लागलेल्या आगीचं गूढ जेव्हा उलगडलं तेव्हा पोलिसांना सुद्धा आश्चर्य वाटलं. ज्या घटनेला सगळेजण अपघात मानत होते तो प्रत्यक्षात पूर्वनियोजित कट होता, जो रचलेला त्या मुलासोबत लिव्ह इन मध्ये राहणाऱ्या तरुणीनं. पोलीस तपासात असं दिसून आलं की तिनं तिचा माजी प्रियकर आणि आणखी एका मित्रासह युपीएससीची तयारी करणाऱ्या रामकेश मीनाची निर्घृण हत्या केली आणि नंतर अपघात दाखवण्यासाठी त्याला जाळून टाकलं. नेमकं झालं काय, घडलं कसं आणि का, जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. तर सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला सकाळी Delhi पोलिसांना गांधी विहारमधील एका इमारतीच्या चौथ्या मजल्यावर आग लागल्याची माहिती मिळाली. अग्निशमन दलाच्या जवानांनी ती आग लवकरच आटोक्यात आणली, पण आतलं दृश्य हे धक्कादायक होतं. एक जळालेला मृतदेह त्या घरात सापडला. तो होता बत्तीस वर्षीय रामकेश मीनाचा, जो तिथंच युपीएससीची तयारी करत राहत होता. सुरुवातीला खरं तर गॅस गळतीचा आणि गॅस गळतीमुळे हा अपघात झाल्याचा संशय आला, पण मृतदेहाची स्थिती आणि खोलीत विखरलेल्या वस्तूंमुळे पोलिसांमध्ये संशय निर्माण झाला. घटनेनंतर जेव्हा गुन्हे पथक हे घटनास्थळी पोहोचलं आणि त्यांनी जवळच्या सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली तेव्हा ही संपूर्ण कथा स्पष्ट होऊ लागली. पाच आणि सहा ऑक्टोबरच्या रात्री दोन वाजून वीस मिनिटांच्या सुमारास चेहरे झाकलेले दोन पुरुष इमारतीत घुसले आणि थोड्याच वेळात फक्त एक बाहेर आला. पहाटे दोन सत्तावन्नच्या सुमारास एक महिला, जिची नंतर ओळख अमृता चौहान म्हणून झाली, तिच्यासोबत दुसरा इसम त्या इमारतीतून बाहेर पडताना दिसला आणि काही मिनिटांनंतरच आग लागली. पोलिसांनी अमृताचा मोबाईल डेटा आणि कॉल रेकॉर्ड मिळवले आणि ती त्या रात्री गांधी विहारजवळच कुठेतरी होती या संशयाचं रूपांतर हे निश्चिततेत झालं. अठरा ऑक्टोबरला पोलिसांनी अमृताला मुरादाबाद येथून अटक केली. चौकशी दरम्यान तिनं दोन मित्रांसह हत्येची योजना आखल्याची कबुली दिली. सुमित कश्यप आणि संदीप कुमार या दोघांच्या मदतीनं तिनं ही हत्या केली. अमृतानं सांगितलं की रामकेश तिच्यासोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होता आणि त्यानं तिचे काही खाजगी व्हिडिओ आणि फोटोज हे हार्ड डिस्कवर सेव्ह केले होते. जेव्हा अमृतानं त्याला ते डिलीट करायला सांगितले तेव्हा रामकेशनं स्पष्ट नकार दिला आणि रागाच्या भरात अमृतानं तिचा माजी प्रियकर सुमितला हे सगळं सांगितलं आणि मग दोघांनी मिळून एक कट रचला. अमृता ही खरं तर फॉरेन्सिक आणि कम्प्युटर सायन्सची विद्यार्थिनी होती. ती क्राईम पेट्रोल आणि अनेक क्राईम थ्रिलर वेब सिरीजची फॅन सुद्धा होती आणि यावरूनच गुन्ह्यांनंतर अमृताला पुरावे कसे नष्ट करायचे हे चांगलंच माहिती होतं. पाच आणि सहा ऑक्टोबरच्या रात्री तिघं गांधी विहार इथं आले. त्यांनी पहिल्यांदा रामकेशचा गळा दाबून खून केला आणि नंतर काठीनं त्याला मारहाण केली. आग पटकन पसरावी म्हणून त्यांनी शरीरावर तूप, तेल आणि वाईन ओतली. सुमितनं सिलेंडरचा नॉब उघडला, गॅस सांडला आणि आग लावली. अमृतानं गुन्ह्यांच्या ठिकाणाहून सगळे पुरावे, अगदी बोटांचे ठसे सुद्धा पुसून टाकण्याचा प्रयत्न केला.
बाहेर जाताना अमृतानं दरवाजाची ग्रिल काढली आणि आतून लॉक केली, जेणेकरून हा अपघात भासावा. एल पी जी सिलेंडर वितरक असलेला तिचा मित्र सुमित कश्यप याला गॅस सिलेंडरचा स्फोट कधी आणि कसा होईल हे तिला माहिती होतं आणि त्यानं सिलेंडरचा नॉब उघडला, तो बॉडीजवळ ठेवला आणि पेटवला आणि ते सगळेच घरातून निघून गेले. काही मिनिटातच एक स्फोट झाला आणि ज्यामुळं खोलीत आग लागली. बाहेर असलेल्यांना तो गॅसचा स्फोट वाटला, पण बारा मिनिटांमध्येच सिलेंडरचा स्फोट झाला आणि ही एक चूक तिच्या खोटेपणाचा सगळ्यात मोठा पुरावा बनला. पोलिसांच्या पथकानं मोबाईल डेटा, सीसीटीव्ही आणि हार्ड डिस्क यांचा तपास केला. पोलिसांनी रामकेशच्या डिव्हाइसमधून पंधरापेक्षा अधिक अश्लील व्हिडिओज आणि पन्नासपेक्षा अधिक फोटोज सुद्धा जप्त केलेत. यातले अनेक व्हिडिओज, काही व्हिडिओज हे आरोपी अमृता चौहानचे होते. अठरा ते तेवीस ऑक्टोबरच्या दरम्यान मुरादाबादमध्ये या तिघाही आरोपींना अटक करण्यात आली आहे. अमृताच्या लपण्याच्या ठिकाणाहून एक हार्ड डिस्क, ट्रॉली बॅग आणि मृताचा शर्ट सुद्धा जप्त करण्यात आलाय. Delhi पोलिसांच्या तिमारपूर टीमनं तांत्रिक देखरेख, मोबाईल डेटा आणि सीसीटीव्ही विश्लेषणाचा वापर करून या क्रूर हत्येचं गूढ उलगडलंय. अनेकांनी ज्याला अपघाती आग मानलं, ॲक्सिडेंट मानला, ते प्रत्यक्षात वैज्ञानिक ज्ञानानं रचलेला हत्येचा कट होता. तिनं तिचे व्हिडिओ डिलीट करण्याचा धरलेला आग्रह जर रामकेशनं ऐकला असता तर त्याचा जीव कदाचित वाचला असता, पण रामकेशच्याच कृत्यांनी त्याचा जीव गेलाय. आता आरोपींवर कारवाई होईलच, पण या हत्येविषयी आणि रचलेल्या कटाविषयी तुम्हाला काय वाटतंय कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.